अकस्मात आमदार डॉक्टर किरणराव सरनाईक यांच्यावर दुःखाचा डोंगर कोसळला. साश्रू नयनांनी सरनाईक बहीण भावांसह चिमुकलीला अखेरचा निरोप देताना समाज मन हळहळले. अमरावती शिक्षक मतदारसंघाचे आमदार ॲडव्होकेट किरणराव सरनाईक यांचे कुटुंब सर्वांशी मिळून मिसळून प्रेमाने वागणारे, दांडगा जनसंपर्क असणारे आदर्श कुटुंब म्हणून ओळखले जाते. परंतु अशा आदर्श कुटुंबावर अकस्मात काळाने झडप घातली आणि सर्वच अवघे समाज मन हळहळले. याबाबत अधिक वृत्त असे, शुक्रवार दिनांक तीन मे दोन हजार चोवीस रोजी दुपारी दोन वाजता अकोला येथे मामांकडे जाण्याकरता शिक्षक आमदार ॲडव्होकेट किरणराव सरनाईक यांचे लहान भाऊ सेनी प्राचार्य अरुणराव सरनाईक यांचे चिरंजीव मुलगा रघुवीर अरुणराव सरनाईक वयवर्ष पंचवीस हे आपली मोठी बहीण शिवानी अजिंक्य अमले वयवर्ष अठ्ठावीस, भाची अस्मिता अजिंक्य अमले वयवर्ष नऊ महिने, नातेवाईक सपनाताई देशमुख वयवर्ष एक्केचाळीस, वैभव देशमुख वयवर्ष अकरा यांच्यासह स्वतः ड्रायव्हिंग करून जात असताना पातूर येथील नवीन बायपास जवळच्या नानासाहेब मंदिरासमोरून भरधाव येणाऱ्या कारने त्यांच्या गाडीला भीषण धडक दिली. ही धडक एवढी जबरदस्त होती की दोन्ही वाहनांचा चुराडा झाला. या रस्ता अपघातामध्ये सरनाईक कुटुंबातील भाऊ, बहीण, भाची असे तिघे जागीच ठार झाले, तर सपनाताई देशमुख व वैभव देशमुख हे गंभीर जखमी आहेत, तर दुसऱ्या वाहनातील तिघे ठार झाले. एकंदरीत दोन्ही वाहनातील एकूण सहा व्यक्ती ठार झाले असून आज शनिवार दिनांक चार मे रोजी सकाळी साडेनऊ वाजता श्री रामराव सरनाईक समाजकार्य महाविद्यालयाच्या प्रांगणात सरनाईक कुटुंबातील स्वर्गीय रघुवीर सरनाईक, शिवानी अजिंक्य अमले, अस्मिरा अजिंक्य अमले यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. या प्रसंगी बराच मोठा आप्त परिवार, श्री शिवाजी शिक्षण संस्थेचा परिवार, आमदार ॲडव्होकेट श्री किरणराव सरनाईक मित्रमंडळ वाशिम यांचा वाशिम, नागपूर, अमरावती, अकोला, कारंजा लाड येथील बराच मोठा मित्रपरिवार व नागरिकांची बहुसंख्येने उपस्थिती होती. अंत्यसंस्कारानंतर पसायदान होऊन उपस्थितांनी सामूहिक श्रद्धांजली अर्पण करत प्राचार्य अरुणराव सरनाईक, आमदार ॲडव्होकेट किरणराव सरनाईक व परिवाराचे सांत्वन केले. यावेळी सरनाईक कुटुंबावर अचानक दुःखाचा डोंगर कोसळल्यामुळे समाज मन हळहळत होते. तसेच यावेळी कारंजा येथील विदर्भ लोककलावंत संघटना तथा करंज महात्म्य परिवाराचे प्रदीप वानखडे, संजय कडोळे, मित्रमंडळाचे विठ्ठलराव लाड, रमेशराव लांडकर, कडू पाटील आदींनी मौन श्रद्धांजली अर्पण केली. उदयवार्ता न्यूज रिपोर्टर केशव गरकळ, रिसोड, वाशिम.